श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून कुत्र्याची सुद्धा सेवाही करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने कालभैरव जयंतीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केती, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला क्रूर ग्रह म्हणून वर्णन केले आहे, तर राहू आणि केतूला पापी ग्रहांच्या श्रेणीमध्ये ठेवलं आहे. जेव्हा हे तीन ग्रह अशुभ फळ देण्यासाठी येतात तेव्हा राजालाही कंगाल बनवतात. आयुष्यभराची कमाई एका क्षणात नष्ट होते. नोकरी, व्यवसाय, वैवाहिक जीवनात समस्या निर्माण होऊ लागतात. आणि म्हणूनच या तिन्ही ग्रहांना शांत करण्याकरता, त्याचबरोबर आपल्यावर कालभैरवांची कृपा होण्याकरता आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याची सेवाही करायची, कारण कुत्रा हा कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि शनी महाराज हे महादेवांना आपला गुरु मानतात. आणि जर आपण कालभैरवांच्या जयंतीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनी महाराजांबरोबर कालभैरवांची सुद्धा कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की काही लोकं जे आहेत ते आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळतात, त्याची सेवा करतात. घरात काळा कुत्रा पाळला आणि त्याची सेवा केल्याने शनी आणि केतू ग्रह शांत राहतात. काळा कुत्र्याला घरामध्ये ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरातील वाईट नजर दोष जो आहे त्याच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळते. आणि या दोन्ही ग्रहांवर काळ्या कुत्र्याचा प्रभाव असल्याचं मानलं जातं, त्यामुळे या ग्रहांची अशुभता सुद्धा नष्ट होते. आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून काळ्या कुत्र्याची तुम्हाला सेवाही करायची आहे. तुम्हाला काय करायचं, घरामध्ये एक ताजी चपाती किंवा पोळीही तयार करून घ्यायची आहे आणि त्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर साखरसुद्धा ठेवायची आणि अशी ही गोड पोळी घेऊन जायचं आपल्याला कुत्र्याजवळ. आता तुम्हाला काळा कुत्रा नाही मिळाला तर तुम्हाला तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खायला देऊ शकतात, पण जर काळा कुत्रा तुम्हाला भेटला तर आवर्जून त्यालाच तुम्हाला ही पोळी जी आहे ती खायला द्यायची आहे. खायला देताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही आपल्याला बोलायची आहे आणि तिथे जेव्हा काळा कुत्रा ती पोळी खात असेल तेव्हा आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळणार आणि आपल्यावर अखंड कालभैरवांची कृपाही होणार. आणि कालभैरव हे वाईट शक्तींचे नाशक आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, हे दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.